तर मित्रांनो, नृत्य आणि शास्त्रीय शिल्पांनी सजलेलं 8व्या शतकातील एक असं मंदिर जे एकाच दगडामध्ये कोरलेलं आहे, ते आज आपण बघणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी Traveler Mangesh आज तुम्हाला घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळ येथे. इथे एक असं मंदिर आहे जे पाहिल्यावर तुमचा विश्वासच बसणार नाही. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर भारतीय वास्तुशिल्प आणि शिल्पकलेचा एक अद्भुत चमत्कार आहे.
तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील ऐतिहासिक आणि सुप्रसिद्ध असं कैलाश मंदिर बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया या मंदिराबद्दलच्या काही खास गोष्टी.
मित्रांनो, हे मंदिर अख्खा बेसॉल्ट खडकाचा पूर्ण डोंगर कोरून तयार केलेलं आहे. म्हणजे एक संद डोंगर तोडून एक एक भाग काळजीपूर्वक कोरून तयार केला आहे. या मंदिराचं बांधकाम 8व्या शतकात राष्ट्रकूट राजा कृष्णा याच्या काळात झालेलं आपल्याला इतिहासात वाचायला मिळतं. मंदिराचं संपूर्ण रूप हिमालयातील कैलाश पर्वताच्या भगवान शंकराच्या निवासस्थानावर आधारित असल्याचं इथल्या स्थानिकांकडनं माहिती मिळते. मित्रांनो, येथे शंकर पार्वतीचं सुंदर मंदिर, नंदी मंडप, रथ, गजलक्ष्मी, गणपती अशा अनेक शिल्पांनी सजलेली भिंत आहे. इतक्या बारकाईने कोरलेली शिल्प आजच्या आधुनिक तंत्रज्ञानालाही प्रश्न विचारतात की हे एवढं अचूक काम तेव्हा कसं शक्य झालं. हे मंदिर केवळ धार्मिक दृष्टीने नव्हे, तर स्थापत्य, इतिहास आणि कला यांचा संगम आहे. म्हणून युनेस्कोने वेरूळच्या लेण्यांना जागतिक वारसा म्हणून घोषित केला आहे. म्हणूनच महाराष्ट्रात फिरताना जर इतिहास, वास्तुकला आणि भारतीय संस्कृतीचा अनुभव घ्यायचा असेल तर या मंदिराला नक्की भेट द्या.